नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. बघा, आज आपण बघणार आहोत पोलीस भरती 2026साठी मराठी व्याकरणचे आपण 25 प्रश्नांचा सराव घेणार आहोत. बघा, अतिसंभाव्य म्हणजे आजपासून आपण ही सिरीज चालू केली आहे. दररोज आपण 25 प्रश्नांचा तुमचा सराव घेणार आहोत. बघा, जर तुम्ही मेहनत आणि सातत्य दररोज आपले व्हिडिओ बघितले तर तुम्हाला नक्की 100% यश हे मिळणार आहे. बघा, आपले किंवा दररोज तुम्ही कोणताही अभ्यास करत, कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करत असाल तर तुम्ही काय मेहनत करताय आणि तुमचं जर सातत्य असेल त्यामध्ये तर तुम्हाला यश हे हमखास म्हणजे हमखास मिळणारच आहे. बघा, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर काय करायचं, चॅनलला काय करायचं आहे, पहिल्यांदा सबस्क्राईब करून बघा. क्विट क्विट बाळ काय म्हणतंय, सबस्क्राईब करा. त्यामुळे सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि बेल आयकॉन ऑन करायचं आहे. त्यामुळे काय होणार, प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल, म्हणजे तुम्ही त्या व्हिडिओ बघू शकताल. चला तर आपण आज आपल्या प्रश्नांना सुरुवात करू. अजिबात वेळ न घालवता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. चला बघा, पहिला प्रश्न काय आहे, पोलिसांनी चोरास शोधून काढले या वाक्याचा प्रयोग ओळखा सांगितले. बघा, पोलिसांनी चोरास शोधून काढले. बघा, उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा तुम्ही. बघा, ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सकर्मक कर्तरी प्रयोग. कसं बघा, ह्याच्यात पोलिसांनी हे काय आहे तर कर्ता आहे आणि चोरास हे काय कर्म आहे, त्यामुळे काय येणार आहे सकर्मक. सकर्मकमध्ये काय असतं तर कर्म असतं, त्यामुळे सकर्मक कर्तरी हा प्रयोग इथे येणार आहे. बघा, दुसरा प्रश्न बघा, दोन शब्द जोडताना कोणते चिन्ह वापरतात? बघा, दोन शब्द जर जोडायचे असेल तर तुम्ही कोणतं चिन्ह वापरतात? बघा, आलं का उत्तर तुमचं? बघा, उत्तर तुमचं आलं असेल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा संयोग चिन्ह. तर संयोग चिन्ह आपण दोन शब्द जोडण्यासाठी असं वापरतो. अपूर्ण विराम कसा देतो तर टिंब आणि त्याच्याखाली स्वल्पविराम असतो बघा, असा छोटा. आणि हे स्वल्पविराम आपण थांबा, एखादा शब्द लिहिला की त्याच्यात थोडंसं थांबतो आणि आपण पॉज घेतो तेव्हा आपण स्वल्पविराम वापरत असतो. अपसारण चिन्ह, अपसारण चिन्ह हे असं डॅश सारखं असतं बघा. अपसारण म्हणजे आपण दोन स्वतंत्र वाक्य जोडण्यासाठी अपसारण हे वापरत असतो. चला पुढचा प्रश्न बघूया. हापूस हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? हापूस हा शब्द कोणत्या मराठी भाषेतून आला आहे? कोकणी, संस्कृत, अरबी की पोर्तुगीज? बघा, तुमचं उत्तर आलं का? फास्टमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा बघा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 पोर्तुगीज. हा शब्द कुठून आला आहे? पोर्तुगीज. हा कोकणी शब्द नाही आणि संस्कृतमधून पण आलेला नाही आणि मूळचा अरबी सुद्धा नाही, त्यामुळे ह्याचं उत्तर काय पोर्तुगीज आहे. बघा, चौथा प्रश्न, अव्ययसाधित विशेषणाचे उदाहरण सांगायला सांगितलंय. अव्ययसाधित, बघा अव्ययसाधित उदाहरणं सांगायला सांगितलंय.
बोलकी बाहुली, कापड दुकान, पुढची गल्ली आणि माझे पुस्तक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा, तुमचं पण उत्तर आलं असेल, तुमचं पण बरोबरच उत्तर आलेलं असेल, पुढची गल्ली. पुढची, पुढे, पुढे हे काय आहे? अव्यय आहे आणि पुढची हे काय आहे? अव्यय साधित आहे, त्यामुळं पुढची गल्ली हे ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा. चला पुढचा प्रश्न बघू. पाचवा प्रश्न काय? सूर्य मावळला परंतु अंधार पसरला नाही, वाक्यप्रकार ओळखा. सूर्य मावळला परंतु, बघा परंतु आला आहे, अंधार पसरला नाही, तर हे कुठलं वाक्य असणार आहे? केवल, मिश्र, संयुक्त की आज्ञार्थी? बघा ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, तुमचं पण उत्तर आलं असेल ऑप्शन क्रमांक 3, संयुक्त वाक्य. ह्या प्रश्नाचं उत्तर काय? संयुक्त वाक्य आहे. बघा जेव्हा मिश्र वाक्य आपण कधी म्हणतो तर जेव्हा, कारण, म्हणून असे जर वाक्यात शब्द आले तर त्याला काय, जेव्हा तेव्हा असे जर असेल तर त्याला काय म्हणायचं? मिश्र. आणि आज्ञा कधी असते तर आपण आदेश सोडतो, आदेशासारखं असं वाक्य तुम्हाला दिसतं की त्याला तुम्ही काय म्हणायचं? आज्ञार्थी वाक्य. चला पुढचा प्रश्न बघूया. उंट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बघा उंटला, उंटणी, उंटणी, सांडणी सर्वच बरोबर. काय आहे? उंटचा विरुद्धार्थी शब्द काय असतो तर सांडणी. तुमचं पण उत्तर योग्यच असेल, सांडणी. उंट हा नर आहे, सांडणी ही काय मादी आहे. चला पुढचा प्रश्न, सातवा प्रश्न बघूया. कोणता शब्द शक्तीचा प्रकार नाही? शब्दशक्तीचा प्रकार नाही विचारले बघा. अभिधा, साधित, व्यंजना आणि लक्षणा. तर काय आहे या प्रश्न शब्दशक्तीचा प्रकार ह्यातला कोणता नाही तर साधित. साधित शब्द हा काय नाही, शब्दशक्तीचा प्रकार नाही. अभिधा, व्यंजना हे लक्षणा हे तिन्ही पण काय आहेत तर शब्दशक्तीचे प्रकार आहेत. चला पुढचा आठवा प्रश्न बघा. पुढीलपैकी कोणता कर्मणी प्रयोगाचा प्रकार नाही? कर्मणी प्रयोगाचा प्रकार नाही बघा. शक्य, प्रधान कर्तृत्व, समापन आणि सकर्मक नाही विचारले बघा. तर कुठला नाही? सकर्मक हा काय कर्मणी प्रयोगाचा प्रकार नाही. शक्य, प्रधान कर्तृत्व आणि समापन हे काय कर्मणी प्रयोगाचे प्रकार आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. बघा नववा प्रश्न काय आहे बघा. मीठ भाकरी या शब्दाचे लिंग कोणते? मीठ भाकरी या शब्दाचे लिंग कोणते? पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग आणि अकारांत पुल्लिंग. प्रश्नाचं उत्तर आलं का बघा तुमच्या प्रश्नाचं उत्तर आलं असेल बघा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे स्त्रीलिंग. बघा आपण ती भाकरी, आपण जेव्हा असे जोड शब्द आला की दुसऱ्या शब्द जो दुसरा, आता दुसरा शब्द ह्यातला काय, मीठ आणि भाकरी असे दोन शब्द आहेत, पण हे जोडून आल्यामुळं मीठ भाकरी झाला. दुसरा शब्द कुठला आहे? भाकरी. त्याचं जे लिंग असेल त्याच्यावरून त्याचं लिंग, या पूर्ण शब्दाचं लिंग काय ठरवायचं असतं बघा. ती भाकरी म्हणतो, ते भाकरी म्हणतो का आपण, तो भाकरी म्हणतो का, तर नाही, कसं असतं ती भाकरी असतं. त्यामुळे स्त्रीलिंग ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा.
बघा, व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी लाईक करून घ्यायचं आहे आणि तुमच्या प्रश्नाचे 25 पैकी तुम्हाला किती मार्क्स मिळतात हे तुम्ही शेवटी कमेंट करून नक्की सांगायचं आहे. बघा, तू फार चतुर आहेस वाक्यरचना कोणती? आज्ञार्थी, उद्गारार्थी, विधानार्थी आणि प्रश्नार्थी. तू फार चतुर आहेस काय हे? बघा, आलं काय हे प्रश्नाचं उत्तर? बघा, तुमचं उत्तर आलं असेल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, विधानार्थी. विधान आहे, सरळ साधं विधान आहे, त्यामुळे त्याला काय म्हणायचं? विधानार्थी. आज्ञा केली का इथं? आदेश सोडले का? नाही. उद्गार काढलेत का? म्हणजे असं हावभाव वगैरे व्यक्त केलेत का त्यातनं? नाही. आणि प्रश्न तर नाही, प्रश्न विचारलाय का? तर नाही. त्यामुळे ते तिन्ही पण येणार नाही, फक्त विधानार्थी, कारण सरळ साधं विधान आहे, त्यामुळे विधानार्थी रचना आहे बघा त्याची. 11वा प्रश्न बघा, तिला मी आई म्हणतो वाक्यातील उद्देश विभाग ओळखा. उद्देश विभाग ओळखायचा आहे. उद्देश, तिला मी आई म्हणतो, तिला आई, मी, तिला आई म्हणतो, तर उद्देश कोणता आहे ह्यातला? आलं का उत्तर तुमचं? बघा, आलं असेल उत्तर तुमचं. उद्देश आहे मी, मी हे काय आहे यातला उद्देश आहे. तिला मी आई म्हणतो, उद्देश काय आहे तर मी. चला पुढचा प्रश्न, 12वा प्रश्न बघूया. जेव्हा अण्णा निवृत्त झाले तेव्हा त्यांनी उर्दूचा अभ्यास पूर्ण केला. जेव्हा अण्णा निवृत्त झाले तेव्हा त्यांनी उर्दूचा अभ्यास केला. बघा, वाक्याचा प्रकार कोणता विचारलाय त्यांनी? केवल वाक्य आहे, संयुक्त वाक्य आहे, मिश्र वाक्य आहे की केवळ मिश्र वाक्य आहे? बघा, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 3, मिश्र वाक्य. जेव्हा अण्णा निवृत्त झाले तेव्हा, तेव्हा, जेव्हा, म्हणून असे जर शब्द, कारण असे शब्द आले तर ते कसलं असतं वाक्य? मिश्र वाक्य असतं. बघा बघा 13वा प्रश्न, व्यर्थ हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? व्यर्थ, तत्पुरुष, द्वंद्व, बहुव्रीही आणि अव्ययीभाव. द्वंद्व, बघा व्यर्थ, व्यर्थ हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर बघा ह्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, अव्ययी भाव. काय आहे ती? अव्यय. तत्पुरुष कधी असतं तर चा ची चा चे चा असा संबंध आला तर तत्पुरुष असतं. द्वंद्व कधी होतं तर दोन समान पद असल्या, बघा द्वंद्व असा समास असतो. दोन समान पदे आले तर त्याला काय म्हणायचं? द्वंद्व समास. आणि अव्ययभाव, अव्यय काय असतो तर त्याचा असा अर्थ नाही. व्यर्थ म्हणजे कसं असं वी अधिक अर्थ, वी अधिक अर्थ, व्यर्थ होतं ना, त्याचा असा नेमका अर्थ नाही, याचा असा अर्थ नसलेला अर्थ, व्यर्थ म्हणजे काय अर्थ नसलेला होतो, त्यामुळे त्याला काय म्हणायचं? अव्ययी भाव. चला पुढचा प्रश्न बघा, उद्गारवाचक चिन्ह कुठलं आहे? उद्गारवाचक बघा, ह्यातलं उद्गारवाचक चिन्ह कुठलं आहे तुम्ही सांगायचं आहे. आलं का उत्तर? आलं असेल तुमचं. एकदम सिंपल क्वेश्चन आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, हे उद्गार चिन्ह आहे. बघा, हे पहिलं कुठलं आहे? प्रश्नार्थी, दुसरं स्वल्पविराम आणि तिसरं काय पूर्ण विराम. हे तुम्ही करूनच ठेवायचं, असा एकतरी प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव कुठले आहे? बघा, राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव कोणते आहे? तर कुसुमाग्रज आहे, बालकवी आहे, केशवकुमार आहे की गोविंदाग्रज आहे? बघा सांगा, राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव काय आहे? बघा, याचं प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. बघा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, गोविंदाग्रज. मला सांगायचं कुसुमाग्रज यांचं नाव काय आहे? कुसुमाग्रज हे टोपण नाव आहे, पण त्यांचं मूळ नाव काय आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे मला. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? बघा, शुद्ध शब्द ओळखायचा आहे तुम्हाला. ह्यातला शुद्ध शब्द कोणता आहे ते तुम्ही सांगायचं आहे. दीपिका आहे, ब्राह्मण आहे, अभ्युदय आहे की शीर्षासन आहे? बघा, तुमचं उत्तर आलं असेल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, ब्राह्मण हा योग्य आणि शुद्ध शब्द आहे. बघा, दीपिका कसं लिहितो तर दीला पहिली वेलांटी असते. बघा, दीपिक, दीपिका असं असतं. बघा, अभ्युदय कसा असतो तर बघा, अभ्युदय कसा असतो? अभ्युदय असं असतं बघा, अभ्युदय. आणि शीर्षासनला दुसरी वेलांटी असते, शीर्षासन. हे झाले तुमचे शुद्ध शब्द आहेत. बघा बघा, प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 होतं. ब्राह्मण हा शब्द शुद्ध शब्द आहे. बघा, बाकीचे पण शुद्ध शब्द तुम्हाला दिलेले आहेत, ते तुम्ही लक्ष देऊन बघायचे आहेत. बघा, चला पुढचा, यातून बराच तुमचा सराव होणार आहे. सुरभीला थंडी वाजते प्रयोग ओळखा. सुरभीला थंडी वाजते या प्रश्न काय ओळखायचे? प्रयोग ओळखायचे. बघा, अकर्मक कर्तरी, व्हावे, सकर्मक कर्तरी आणि कर्मणी. काय आहे तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. बघा, इथं ऑप्शन क्रमांक 1 आहे, तर अकर्मक कर्तरी हा प्रयोगाचा प्रकार आहे. सुरभीला थंडी वाजते. 18वा प्रश्न बघा, राजू इकडे ये, अधोरेखित शब्दाचा कारकार्थ ओळखा. अधोरेखित शब्द कसा आहे तर राजू इकडे ये, अधोरेखित शब्दाचा कारकार्थ, इथं इकडे एला अधोरेखित शब्द केलाय बघा. अधिकरण, अपादान, संबोधन आणि संप्रदान. तर काय हे संबोधन आहे. बघा, संबोधन म्हणजे आपण एखादी हाक मारल्यासारखं जर असं असेल, राजू इकडे ये असं बघा हाक मारल्यासारखं असेल तर त्याला काय म्हणायचं? संबोधन म्हणायचं. चला पुढचा प्रश्न बघू आपण 19वा. अभियोग या शब्दाचा पर्यायी शब्द कोणता? अभियोग, अभियोगला पर्यायी शब्द काय आहे तर त्याचाच अर्थाचा शब्द शोधायचा आहे. समारोप, खटला, योगायोग आणि अतिलोप. तर काय आहे या प्रश्नाचं उत्तर? खटला.
20वा प्रश्न बघा, चला, खालीलपैकी कोणते व्यंजन संधीचे उदाहरण नाही विचारले. बघा, नाही शोधायचे. सन्मती, वाङ्मय, बहिरंग आणि सदाचार. व्यंजन संधीचं उदाहरण नाही असं विचारले त्यांनी, तर कुठलं आहे व्यंजन संधीचं उदाहरण नाही? तर बहिरंग हे कशाचं नाही, हे व्यंजन संधीचं उदाहरण नाही, कशाचं आहे? तर विसर्ग संधी होते बघा, बही बही आणि तो विसर्ग असतो अधिक रंग, बहिरंग ह्याची अशी संधी होत असते, त्यामुळे काय बहिरंग हे विसर्ग संधीचं उदाहरण आहे. बाकीचे सगळे काही व्यंजन संधीचे उदाहरण आहे. बघा बघा सन्मतीचं कसं होतं बघा, सत, बघा सन्मतीचं कसं होतं तर सत अधिक मती, सत सन्मती असं होत असतं. पुन्हा वाङ्मयचं कसं होतं तर वाक वाक अधिक मय अधिक मय असं असतं. वाङ्मयची संधी कशी असते तर ही व्यंजन संधी आहेत बघा. आणि सदाचारचं कसं आहे, सत अधिक चार, सत सत अधिक चार, ह्याला काय म्हणायचं सदाचार. ह्याची संधी व्यंजन संधी आहेत. हे तिन्ही व्यंजन संधीचे उदाहरण आहेत. कारण इथं तुमचे चार प्रश्न तयार झाले. सन्मती हा व्यंजन संधीचा प्रकार आहे, वाङ्मय हा पण व्यंजन संधीचा प्रकार आहे, सदाचार हा सुद्धा वाङ्मय संधीचा प्रकार आहे. बहिरंग फक्त काही विसर्ग संधी आहे, तुम्ही हे लक्षात ठेवायचं आहे. बघा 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 21वा प्रश्न काय, दीर्घत्व संधीचे उदाहरण ओळखा. लंबोदर, महेश, दिग्विजय आणि सदैव. बघा दीर्घत्व संधीचं उदाहरण तुम्ही सांगायचे. आलं का उत्तर बघा, काय उत्तर तर महेश. महेश हे काय दीर्घत्व संधीचं उदाहरण आहे बघा. महेशचं कसं होतं महा, महा अधिक ईश म्हणजेच काय होतं महेश. म्हणजे ह्याचं काय होतं तर बघा आ प्लस ई, बघा आ प्लस ई, तर आपण काय ह्याचं होतं तर दीर्घत्व संधी ए होतं, म्हणून ह्याचं संधीचं काय महेश झालं बघा, आ महेश, त्यामुळे हे दीर्घत्व संधीचं उदाहरण आहे बघा. चला 22वा प्रश्न बघा, प्रतिवर्ष हा शब्द कोणत्या समासाचा आहे? प्रतिवर्ष, प्रतिवर्ष हा कोणता समास आहे सांगा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा, तुमचं उत्तर आलं आहे बरोबरच असेल तुमचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 अव्ययीभाव समास. प्रति हा काय अव्यय आहे, एक अव्यय प्रति अव्यय आहे, त्यामुळे अव्ययीभाव समास आहे. 23वा प्रश्न बघा, अबब हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? केवळ प्रयोगी अव्यय, विशेषण, उभयान्वयी अव्यय आणि क्रियापद. अबब हावभाव असं दाखवणारा कुठला असतो? तर तुम्हाला उत्तर बरोबर आहे ऑप्शन क्रमांक 1, केवळ प्रयोगी अव्यय. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे केवळ प्रयोगी. असे जे अबब, वहा असे शब्द जर आले तर तुम्ही त्याला काय म्हणायचं? केवळ प्रयोगी अव्यय. 24वा प्रश्न बघा, लक्ष्मीकांत या सामासिक शब्दाचा विग्रह करा. विग्रह करायचे लक्ष्मीचा पती, लक्ष्मी आहे कांता ज्याची तो, लक्ष्मीचा कांत आणि लक्ष्मी प्लस कांत. सामासिक शब्दाचा विग्रह करायचा आहे. बघा तुमचं उत्तर आलं का सांगा. बघा या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, लक्ष्मी आहे कांता ज्याची तो, असा काय असतो तर लक्ष्मीकांत. चला पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघूया आपण. सामान्य सर्वनाम असलेले वाक्य ओळखा. सामान्य सर्वनाम कसं विचारले? सामान्य सर्वनाम असलेले वाक्य ओळखा. कोणी यावे कोणी जावे हा हरी चेंडू आहे. कोणी बक्षीस मिळवले, बघा हे तर बक्षीस आहे, बक्षीस मिळवले कोण आहे तिकडे. तर ह्यातलं कुठलं आहे सामान्य सर्वनाम? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1, कोणी यावे कोणी. कोणी हा काय तर, कोणी हा काय तर सर्वनाम आहे, म्हणून ह्याला काय म्हणायचं? सामान्य सर्वनाम. बघा अशा प्रकारे आज आपण महत्त्वाचे 25 प्रश्नाचा आता अतिसंभाव्य अशाच प्रकारचे तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न पडू शकतात. ह्या तुम्ही त्यातून चारही पर्यायाचे बऱ्याच एक्सप्लेनेशन देण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे तुमचा अधिक प्रश्न तयार होणार, त्याच्या अधिक कन्सेप्ट क्लिअर होणार. त्यामुळे असेच आपण दररोज सिरीज चालू ठेवणार आहोत. काय करायचं, व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आणि सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा काय करायचं, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि सर्वांनी जाता जाता काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचे बघा, लाईक, आणि तुम्हाला किती मार्क्स मिळाले ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचं आहे. अशाच प्रकारे नवीन नवीन प्रश्न आपण दररोज 25 प्रश्नांचा सराव घेऊन येणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायचा. चला तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.